शिर्डी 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 शिर्डी.
बाबांनो, एवढा अंधा अंधाराचं कुठे निघाला?
हा.
ए, चला विमानात बसू, चला.
पवन चक्कीची पाती खुळ्यागत का करायला लागली अशी? हा, तुझ्या महाग बघ कसलं मोठं आहे ती टोळ नाका. असला टोळ नाका कधी बघितलाय का?
नाही की.
हा.
तिकडून एंट्रीचा पण लय डेंजर होता.
लाईट लावली का रे कोणी?
हा.
हा?
व्हिडिओ करायला लागला म्हणून मी सांगितलं लाईट लावा म्हणून.
असं केलं काय? तर आता आपण चालू आहे शिर्डी साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी. तर सगळं बाकीचं संभाजीनगर फिरून झालंय, डोंगर दर्या तुम्हाला ढकलायचं पण वाचलंय आता.
ओय बाबा.
मग काय आहे तर <laughs> वाचवलंय वाचवलंय असं म्हणतोय का? मग आता आपण चालू आहे शिर्डी साईबाबा दर्शन घ्यायला. तर तिथं एक जवळ टोळ नाका एक बघा, इथं शिर्डी कोपरगाव म्हणून लिहिलंय का नाही का?
हा.
किती 2-3 4-5 किलोमीटर आहे टोळ नाका. हा, आता जाऊया, अंधार झालाय आणि शिर्डीत मुक्काम करू. बघू आता कसं कसं नियोजन होतंय आणि सकाळी वाटून हा.
अंधार झालाय. परत कुठं प्रवास
मग काय तर सकाळ वाटून दर्शन घेऊया मस्त फ्रेश फ्रेश. हा, ओके, चला बसून घ्या बरं, पटापटा पटापट चला बसून घ्या. हे टोळ नाका बा कसला मोठा आहे तेवढं जाऊ तुम्ही. ओके, ही आपली महिना परिसर बघा कसला मोठा आहे एकदम. ओके, चला. चला आलोय बघा शिर्डीमध्ये. आता आता गावात घुसलो आम्ही, पण काय दिसना गेले अंधारामुळं. पाऊस बिऊस आला सगळा. हे काय?
ठीक आहे, साई मंदिर.
साई मंदिर झिरो.
बस स्थानक एक.
बस स्थानक एक. यातनं काय दिसतंय का?
भक्ती निवास.
हा, आता दिसतंय बघा. बघा, हे सगळं भक्ती निवास दिसतंय, लाइटिंग लावलेली इकडे. ठीक आहे. चला, मुक्काम केला इथं कुठं आपलं सुमडीत कुंबडी करून आपली होय एकत्र कुठं आड बाजूला येऊन इथं शिर्डीत होय.
मस्त फ्रेश झाला.
हा.
फ्रेश झालं आणि आता पोटपूजाचं बघायला
हा, चला आता जेवण करून येऊ मस्तपैकी. हा, हॉटेल दाखवतो जरा बाहेरनच. हॉटेल स्वागत इथं मंदिर आहे जवळच. ह्या बोळातनं गेले की मंदिर येते आपल्याला. हा, हे हॉटेल एक आहे इथं.
सगळ्यांच्या आधी आपण बाहेर.
हा, तर ह्या बोळातनं मंदिर गेलं ना, हो की दिसतं लाइटिंग आहे का? त्या लाइटिंग पासून घुसला आतमध्ये तिथं मंदिरच आहे बघ. हो, तर पार्किंग केली आपली गाडी. हो.
हा, मस्त.
हे कोण इथं आहे महिना.
डिक्की उघडते.
हा.
येताना आपल्याला टवेला नाही.
हा, उघडती.
चला, इथं सगळं जेवायलाच आहे बघ, काय बी जेवा का इथं जावं किंवा इथं जावं, कुठेही जावा. बसून घ्या बरं शेजान मस्त.
बसू का नको?
हा बस की माझ्या शेजारी बस.
मग सरका की आतमध्ये.
हा ते फोटो बघ किती भारी आहे तो, नाही का?
हा.
हॉटेल बी चांगलं भेटलं की रे जेवायचं
तू तिकडे बस शिवानी,
मग
तर.
आजीला बसू दे. इथं बस की तू मम्मी शेजारी.
नाथ खोळा बसा, सगळे बसा. चला जेवण आलंय मस्तपैकी खटाखट. रोट्या, इथं बटाट्याची भाजी, इथं वरण, इथं अजून एक भाजी आणि बाकीचं अजून येते पापड वगैरे येईल. तर चालू करा रे खायला हो. चालू झालं म्हणा. आईकडे बी आलंय, त्या दोघांना बी आलंय. हा करा साईबाबांचं नाव घ्या आणि त्यांच्या दरबारात येऊन ओके मध्ये ओम साईराम.
ओम साईराम.
हा
जय जय साईराम.
हा चला, जेवण बिवण झालं एकदम मस्तपैकी ओके मध्ये.
चला चला.
जेवण बिवण झालं ओके मध्ये. आता थोडं फिरूया जरा, पश्चात पावली करूया बघा कसं कसं काय काय जरा व्यवस्थित, आणि जाऊन रूमवर झोपूया.
हा चला चला. हा गोड असते काय?
कमी गोड आणि
मनुक घ्या इथं, मनुक खाऊ जरा रूमवर गेल्यावर. वायस वायस होय.
सगळ्यात मागचं राहिलेलं.
हा हा नाही नाही चांगलं आहे.
रात्री भिजू घालायचं एका ग्लासमध्ये.
ए बाळा बाळा एवढं घेऊन ये बाळा.
ओके.
नाही, साईबाबांचा प्रसाद इथंच मिळाला तुम्हाला.
शिवाने पेढ खा. प्रसाद येतात भेटला तुला होय. कोण? हा खेळणे हे ठीक आहे. हा कपडे भारी भारी ती. <laughs> ए घेऊ म्हणलं ना, घेऊ म्हणलं की जरा. हे असं दिसतंय बघ परिसर अंधाराचा. हा उद्या सकाळी वेगळा दिसणार आहे आता हे सगळा. योगिता हे तर आल्यासारखं ही भेटले आपल्या पडदे लावायसाठी घेऊ वस्तू. हा लायटिंगचं काय नको, लायटिंगचं बरं गेलं मग भेटत नाही तिथं. ही छान आहे ना. हा मी हुडकत होतो लई वेळ, बरोबर सापडलं आता मला. छान दिसतंय हे आपलं खिडकीला अडकवायला.
हा
ओके चला झालं चेकआउट आता मस्तपैकी. रूम सोडली, एवढी मोठी पिशवी दिली मायापाशी. आता बॅगा ठेवूया, नाश्ता करूया आणि दर्शनाला जाऊया.
हं, चला चला.
ओके चला, हाय आपली गाडी बी आहे इथं होय, सुरक्षित एकदम. हे चला बरं पटापट पटपट.
होता इथंच घास बसून घ्या रे. ग, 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 ग. लय कोपरा कोपरा धरला ना.
मोठं आहे ना.
लय मोठा आहे ना.
मला जाऊ दे की मम्मा आतमध्ये घालू.
हा, सगळं हॉटेलमध्ये दूर दूर झालंय हा? या या आतमध्ये.
बाहेर ती काय तर त्यांनी धुवा धुवा पसरवले.
आता मस्त मागू जेवण आता.
मी तुमच्या सगळ्यांच्या आधी बसणार.
कोणी अगं तुझा डोसा आला, खा पटापटा पटापटा. कोण खायच्या आधी?
हवा तुमचा डोसाला मोसा,
ए, तुझा मसाला डोसा ठोसाला मोसा डोसाला मोसा आला.
डोसाला मोसा.
खा बाय तुझा बाबा का मोठा आहे, मोठा मसाला फोसा आहे. आणि शिवानीचा एक आहे. तुझा तुझा मागवत आहे, थांब जरा. बरं तू बी खा, दीदी मध्ये खा. खा.
म्हणून नाश्ता करून देवाला जायचं.
मला वाटलं जेवायला गरज नसती, जेवण करून देवाला जायचं होय. शिवानी कसं ताव मारली हो.
शिवानीचा आवडते पदार्थ आहे.
आवडती पदार्थ आहे का तुझा?
तिनं आत्यावर गेली म्हणल्यावर
काय सगळ्याच दिलं तुलाच नाही, सगळ्याच दिलं तुलाच नाही.
तुम्ही पण मोहळतलंच नाही. बघा
असू दे आता, खाऊ त्याला.
आईला पण नाही दिलं.
आयला बी नाही तर दोघीला त्याला आवडतच नाही का.
आत्याला पण आमच्या दोघींच एकच आहे वा.
बघा चटणी.
आला का पुर्रा आलाय का पुर्री आली?
बघा कसलं वारी तुम्हाला बघा ही डोसाची हा मग तेच की डोश्याची भाजी आणि तुमच्या वड्याची भाजी सेम सेम आहे.
हा कसला मोठा आलाय पुर्रा बघ. ए भाजी सेम सेम आपल्या दोघांना पण
आम्हाला वेगळी आली भाजी.
वेगवेगळे आले. हा ए भाजी मस्त आहे का.
मग
कांदा टमाटर, कांदा ककडी, मीठ, लोणचं आणि ही लका तुमचं भारी आहे का. पुरी पण कसली मोठी आहे बघ. बघू इकडं इकडं हा तर
नाही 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 ठेवा ना हो, ठेवा.
मग काय लगा तुझं लगा भारी काम झालं का. खावा रे खावा, गचकून आणून खावा. बघ दिवसा कसं दिसते बघ.
हो रात्री इथं चालतं का नाही?
इथं आपण रात्री मनको घेतलं ते काय, इथं मनको घेतलं तो, इथं मनको घेतलं बघा. लय मोठं बिल्डिंग. इथं मनको घेतलं होतं रात्री हो. हे रात्री सगळे लाइटिंग हे होती हा. आता कसं वेगळं दिसतंय सगळं. भाऊला हाला लागलं बघ.
ए ही कसली भारी हसते नाचते हसते म्हणाल.
मग चला. हा चला चला.
शॉप बघ किती भारी भारी आहे तिथं.
नुसतं असं वाटतं बघतच राहावं.
बघतच राहू ना, म्हणजे कामाला राहतो कामाला.
काय घेऊ नाही वाटत आहे, फक्त बघत राहावं.
हे तशी घेत मग तू कामाला राहा म्हणलं तुला इथं बघत भेटते तुला.
नको बाबा, ए हात लावायचं नाही कशाला सुद्धा.
हात लावायचं नसते. चला ए चला चला जाऊया. साई कॉम्प्लेक्स मोठाच्या मोठा मला काय करायचं का असं करून यार तुम्ही दोघी जाऊन. चला, सगळ्यात महत्वाचा विषय काय झाला माहिती आहे का? मोबाईल आतमध्ये घेऊ देत नाही ती, त्यासाठी मोबाईल इथं ठेवायचं आणि जाऊया आता तिकडे ठेवू ना.
हम्म.
बरं काना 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 काना.
बघा, तीन मोबाईल दिला मला आणि तुमचा एक चार.
तीन आणि तुझा एक चार.
हा
चार मोबाईल.
तुझा ठोकी.
ऐकत नाही मोबाईल.
माझा बी ठेवला बरं का.
दोन साधे आणि एक आयफोन आहे.
Mobile number,
तीन साधे.
एक
मोबाईल नंबर
हा तीन.
91 68 84 51 51 84 51 87.
साधा आणि एक आयफोन. तीन साधा आणि एक आयफोन.
91 68 84 51.
आतनं दर्शनही झालं बरं का, फक्त घोटाळा असं झाला की व्हिडिओ काढू देत नाही आत.
ते सगळे आलं आपण पण भाऊ गायब झाले ते.
आमचं भाऊजीच हरवलं.
माझा नवरा हरवला.
आधी खुशी हरवली होती तेव्हा पण मोबाईल नव्हता. खुशी हरवली जीव घाबरा घाबरायला लाईन येत.
आता भाऊजी हरवलं, भाऊजी आता आता कुठं गेलं आणि कोणाला ठेवा. आता गार्डन मध्ये चाललो आम्ही तिथं, त्याला निरोप दिलाय मोबाईलवाल्याला तिथं या म्हणून. त्याचं बघू भाऊजी येते का नाही तिथं. आपण आता जाऊ गार्डन दाखवूया.
मोबाईल पैसे गेले मी.
मला काय असलं असतं काय कुठं
अहो, सगळं बघून आलो ना मी. तुम्ही आपलं सरासर चाललाय निघून.
कुठल्या सर बाई सर
तुम्ही बघून आलो खरंय, पण आमचं सगळं
कुठं पिशवीकडं हरवला.
पण मी बरोबर येतो ना, मी बरोबर मोबाईल पैसे देतो ना, चिठी माझ्या पैसे होती म्हणल्यावर.
चला फोटो बी घेतला बनवून. होय फोटो बनवून घेतलाय असा तर काय.
हा, एक
आणि पर्स घेतली बघा ताईला बघा.
ताईला घेतली बघा आता व्हिडिओ मध्ये प्रूफ आहे.
आता बघा.
हा हे फोटो घेतला आत काढू देत नाही म्हणून बनवून घेतला.
ताईला प्रूफ पर्स घेतलेले.
ठेवा. चला आता गाडीकडे जाऊ आपलं. निघा निघा पिक्चर बघू ना आता. होय हे घ्या, हे आईस्क्रीम घ्या का नको?
मग काय
घ्या का ना का ना का ना का ना.
मला एकट्याला तीन घेतले मी आपलं आणि मी चाललो आपलं बाजार.
हा हे द्या बरं त्यांना घ्या.
द्या की लगन मग. हा
धर की घे ना तर
हा, धर.
लय दिवसात खायला लागली.
टाकलं नाही.
टाकले की तुम्हाला कोंबून दिले खाली, काय डबल डबल नाही तर काय आहे.
दोन दोन दिले ते.
चला.
आता घेतो आम्ही खाऊन मस्त.